सकाळ सकाळ सगळे मस्त इथं चहा ठेवलाय, मस्त दूध तापाय ठेवलंय. गुड मॉर्निंग सगळ्यांना. छान असा चहा सकाळ सकाळ झालाय आमचा. सकाळचं काम राहिले आमची. होय दादा, आका तर तुला चहा.
हं.
इथं आमची अशी अक्का बसली आहे, मस्त आंघोळ झाली अक्काची. होय अक्का?
आंघोळ झाली की चहा प्या बसली.
हा, हे काय आता अक्काला चहा दिलाय छान असा.
या चहा प्यायला.
या चहा प्यायला. रात्रीला हिडिओ टाकणार, रात्रीला कठाळा आलता आम्हाला, म्हणून आम्ही टाकलाच नाही हिडिओ.
म्हणले तिथला टाक.
आता पी चहा मग. काय म्हणते, सगळ्याला चहा प्यायला बोलिवलं सकाळ सकाळ, आहे का नाही?
हा, या चहा प्यायला.
हम्म. मस्त प्या चहा आता, मग पुन्हा भेटू म्हणा. होय,
पुन्हा भेटू.
तुमचं चहा पाणी झालं का?
नंतर भेटू.
हां, तुमचं झालं का चहा पाणी सगळ्यांचं?
झालं का चहा पाणी तुमचं?
हां, आमच्या आकाचं का आता आंघोळ बिंघोळ झाली, मग चहा प्या मस्त अशी बसली. आजचा दिवस सगळ्यांना सुखा समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. होय आका?
हम्म. झाला.
आता मस्त आमच्या आका ते चहा पिऊन बसली आहे का नाही?
हा.
आता मस्त तुम्हाला आका अशी वड्यातली आमटी दाखवणार आहे कडून, तिच्या गावरान पद्धतीची.
हम्म. चांगली करायची वड्याची आमटी.
हा, वड्याची आमटी छान लागते, त्याला आदन वडी पण म्हणतात आहे का? कोणी लाटीव वडी टा कापी वडी बी म्हणतात.
काप्या वडे.
चालतंय. आता दाखवू काय काय घेतलं आका?
ह्या आमटीचा मसाला, ह्या की कांदा,
ही डाळ हरभरा डाळ घेतली इथं, म्हणजे बेसन.
ती पीठ घेतले वडे कराय.
हां,
हे कांदा, ही खोबरं, गरम मसाला, हळद, गम तिखट मसाला, मीठ, कोथमीर, कढीपत्ता.
हळद,
ही आमटीला ही भाजून आमटी करायची वाटून.
हां चालतंय. आता हे कांदा घेतला, त्याला फोडून घ्यायचं. आता मस्त इथं आपण ह्या ह्याच्यावर कांदा ठेवल्यात भाजायला. इथं मस्त कांदा ठेवल्यात भाजायला, तोपर्यंत आमटीचं बघू.
हम्म.
इथं आता आकाने ना डाळीचं पीठ घेतलंय.
हे का असं पीठ घ्यायचं डाळीचं, हरभऱ्याच्या डाळीचं, चणा डाळीचं.
हां हां, हे लाल तिखट घ्यायचं आहे, थोडंसं टाकायचं.
हे हे थोडं लाल तिखट टाकावं लागतं.
हां,
हळद थोडी टाक.
थोडीशी हळद टाकून घ्यायची, थोडंसं ते मीठ टाकून घेतलं. आता आता हे मळून घ्यायचं.
हां, हे मिळून मिळून मिसळून मळून घ्यायचं.
हम्म.
तरच करावं लागते तर असं आम्हाला नेहमी हेच होतं कराय खाया.
हम्म.
कालवणाला नसलं की करायचं.
हां
हरभऱ्याच्या डाळीच्या वड्या, उंबरा डाळीच्या वड्या करून खायच्या अशा.
हां,
पीठ पातळ झालं, थोडं जवारी टाक.
इथं आपण हारा टाकला ना कांदा आणि खोबरं एकदम चव ते एकदम छान लागते. पण आता आपल्याला ऑप्शन नाही, त्यामुळे आपण गॅसवर भाजतोय. काय भाजी नसली की अशी करायची भाजी खूप छान लागते अशी. होय.
याच भाज्या चांगल्या लागतात.
हम्म. उन्हाळ्याच्या भाज्या अशाच पहिल्या करायच्या.
खाणंच ते शेतकऱ्याचं, शेतीत पिकलं की तीच खायचं.
हम्म. हम्म. हा. रानातलं माळवं नसलं की नंतर मग असं करायचं काहीतरी अटकलेली भाज्या.
करावं लागते, केल्यास कुठलं येईन खायला, नाही केल्यावर कोण देईन.
मग काय मस्त कांदा आणि खोबरं भाजून घेतलं, त्याचं वाटण करून घ्यायचं.
आता हे मळून घेतलंय, ह्या ह्या कसा मळून घेतलाय.
हो का, असा घट्ट गोळा मळून घ्यायचा.
आता ही चोपून ठेवायचा, झाकून ठेवायचा.
हां बरं, तर आमटी करू. आता आपण वाटण करून घेऊ. ह्याच्यात आता काय लसूण, खोबरं, कांदा हे आणि थोडंसं आला तुकडा टाकलाय आणि थोडीशी अशी कोथिंबीर आणि हे छान आता असं वाटून घेऊ मिक्सरला.
कोथमीर बारीक करून घ्यायचं,
आता मस्त वाटून झाले का दाखव. हो का, मस्त असं वाटण झालंय.
चांगलं वाटलं.
इथं मस्त कढई ताप ठेवली आता गॅस पेटून. तेल टाकायचं ना त्यात टाक.
हा
आता काय तेल टाकून घेते का आका?
हा कढई मांडली, आता तेल टाकते.
हां, मस्त तेल टाकून घेतलं. आता जिरे मोहरी टाकली आहे थोडीशी. आता
आता हे कढीपत्ता टाकते,
कढीपत्ता टाकून घेतला. आता वाटण वाटून घ्यायचं. आता काय
दोन चमचे तिखट मसाला टाकून घे,
हा घरगुती हे.
घरगुती तिखट मसाला,
हां, एक लाल तिखट तरी यासाठी थोडंसं पाणी टाकून घ्यायचं, मग मसाला शिजतो.
तांबडा लाल तिखट.
आता मस्त मत मसाला आहे ना आता परतलाय, बघू शकता इथं छान.
आता मीठ टाकून मीठ मीठ टाकून घेते आता.
आता मीठ टाकायचं वाटणातच, चांगलं परतून घ्यायचं.
मस्त परतलं चांगलं,
हां
परतून मीठ
हां.
चांगलं झालं.
तेल सुद्धा जर मसाला असा परतायचा म्हणजे ना आपला मसाला चांगला असा परतून झाला म्हणायचं.
चांगला होतो, मग वास येतो, कालवण खमंग होतो.
हम्म. आता पाणी टाकून घ्यायचं तुम्हाला लागेल तेवढं आमटीला. आता मस्त इथं कट आणून दे. हे आपलं कसा कट आला बघा.
का कोथमीर टाकून घेतली आता.
आणि चांगल्या आता उकळी फोडून घ्यायची छान. तोपर्यंत ह्या आपल्या वड्या बघू आता लाटून घेते आकातवर.
ह्या का पीठ भिजून असं झालंय.
हम्म, मऊ झाले चांगलं आहे का?
हम्म.
आता मस्त इकडे उकळी फुटते तर इथं लाटून घेते आता आका.
हम्म.
बघा आता कशी लाटून घेते. आता मस्त लाटून घ्यायचं असं.
पातळ लाटायचं म्हणजे कडा लाटायच्या, नेर होती म्हणजे
हां हां हां
सारखी आली पाहिजे.
हां. लाटी वडी, आमटीतली वडी.
काही म्हणतात कोणी कशा कोणी कशा,
जे त्याची पद्धत असते. कुणी आदनातली वडी म्हणतं, कुणी आमटीतली वडी म्हणतं, वड्याची आमटी कुणी लाटून म्हणतं, आम्ही म्हणतो लाटीव आमटी.
कोणी लाटून म्हणतं. बघ कापाय बघ.
छान झालं आता वड्याची आमटी. आता हे मस्त असं कट करून घ्यायचं. हो का, आता कसं लाटून घेतात आकाने छान. आता अशा कट करून घ्यायच्या, नाजूक अशा करून घ्यायच्या. जुनं ते सोनं होय आका.
जुनं ते सोनं कसं येईना, सगळं जुनंच निघालंय मागं.
मग बाजरीची भाकरी ह्या असल्या आमटी किती बाहेर लागते.
लई चांगली लागते.
एकच नंबर गरम गरम ज्वारीची भाकरी, पुन्हा अशा काय ग ज्वारीच्या भा भातोड्या त्या भाजून के भाग हराव भाजायच्या उन्हाळ्याचं,
मग ते घेऊन खायचं.
ते घेऊन खायचं.
सगळ्यांनी मिळून जेवाय बसल्यावर तर लय खात्यात.
हा उन्हाळ्यात आम्ही तसंच करायचं, सुट्टीला गेलं की मस्त अशा ज्वारीच्या.
सगळ्यांनी बसून जेवायचं.
हम्म बघू शकता किती छान असा कट आलाय आमटीला, मस्त कट आलाय. आता ह्या आमटीत वड्या सोडून घ्यायच्या, अशा वड्या सोडून घ्यायच्या अशा छान, एक एक करून अशा सगळ्या वड्या सोडून घ्यायच्या, आहे ना का.
असं सोडल्या म्हणजे चिटकत नाही एकामेका.
हा ले नाही टाकायचे एक दिवशी, म्हणजे बघ सगळ्यांना टाकायच्या अशा.
बघा आमटी कशी झाली, हलवायची का?
हा
आमटी कशी झाली बघा, कसा कटा आलाय बघा.
तर मस्त शिजून द्यायची बारीक ह्याच्यावर. तर आता इकडं आका भाकरी करून दाखवते तुम्हाला.
हम्म.
इथं मस्त तवा ठेवून घेतलाय, तिकडे तर आमटी उकळते, तर इकडं आका अशा भाकरी छान करून करते आता.
झाला का तुमचा स्वयंपाक?
हां.
आमचा चालू या.
हम्म. तुमचा स्वयंपाक झाला का म्हणते अक्का? आमचा चालू इकडं. आज स्पेशल मस्त अशी वड्यातली आमटी, वड्याची आमटी आणि अशा मस्त भाकरी आहे ना का.
हम्म. ज्वारीच्या भाकरी आणि वड्याची आमटी.
हां. चांगला असा खसा खसा मळून घ्यायचं पीठ, तेव्हा भाकर चांगली लागते. म्हाताऱ्या माणसाच्या हाताला चव असते चांगली, चवीने करतात. होय अक्का,
हो,
म्हाताऱ्या माझ्या हाताला चव असते म्हणलं.
कशाची चव आहे.
दोन भाकरी माणूस जास्त खाता अशा भाज्या केल्या. अशा वड्या होत्या छानपैकी, हे बघू शकता. भाकरी करते आका छान आता इथं. बघा कशी गोल गरगरीत भाकर थापून घेतली आहे का. आता मस्त थापून झाली भाकर, अशी टाकून घ्यायची आलात, असं पाणी लावून घ्यायचं छान. आमच्या आकाच्या हातची आमटी खायला या म्हणा.
ये जेवायला झालाय स्वयंपाक आता.
हां हां.
मुला
रपक.
चुलीवरली सवय, चुलीवरली सवय.
आजकाल कोणी उलटतं का अशी रपाक? पहिले अशा भाकरी लय मोठ्या थापल्या, त्याच्यामुळे रपा रपा टाकायचं सवय घ्यायची हाताची रपा कशी खाली.
हम्म.
सवयचा परिणाम.
सवय लागलेली मोडती का?
मोडत नाही का नाही सवय.
ती ह्याच्यावर येत नाही की नाद.
आणि हे ताट बी होय, हे ताट बी अपुरं पडलंय.
ताट हालत आहे, काठवट हालत नाही पायात धरल्या.
काटवटी सवय. आ हा ना.
हं.
हम्म. काटवट नाही हालत.
ह्याला जीव आहे का कातोड्याला?
नाही ना. आणि काच काटवट अशी पसरून असते लाकडी.
जाड असते.
हा मस्त असं पीठ.
दनादना आमच्या आका पहिली स्वयंपाक करायची, पंधरा सोळा भाकरी कालवण एवढा स्वयंपाक करून रानात जायची आका.
जावंच लागत होतं मग.
आहे का नाही आका?
कोण ठेवत होतं बसून पहिले?
हा
बागायत नव्हती बाया, माती दगडाची कामं होती.
हां
आता सरकारने मिशनी काढल्यात, यंत्र काढले. आता आहे का बा गड्यांना बायांना त्रास?
नाही ना.
पहिली गडी मिशनीची कामं गडी फोडीत होतं, बाया मागं भरीत होत्या.
हा ना,
मग आता आहे का त्रास तसला?
आता नाही की.
तरी म्हणतात आम्ही लय करतो कष्ट,
<laughs>
लय आमचं कष्ट आहे.
आमच्या आकाने ऊसाचं ही पण ऊस बी काय तोडल्यात.
ऊस तोडल्या, थेरी फोडल्या, सगळं केलं.
आमच्या आकाने लय कष्ट केले अहो.
थेरीची दगडं फोडल्या, ताली घातल्यात.
हा मस्त आकाची भाकर बघा ज्वारीची.
बघा इथं ते
तो केली इकडं मस्त अशी ज्वारीची भाकरी केली बघा आकाने, किती छान अशी भाजून नाजूक छान अशा भाकरी आमच्या आकाच्या. ऊस तोडलाय, हिरी फोडल्यात, ताली घातल्यात, अजून काय केलंय?
सगळं केलं, सगळं केलंय. जवाऱ्या काढल्यात, चार चार पाच पाच हजार कडबा काढलाय, शंभर पेटा करडीचा काढलाय.
हा करडी ते आपण म्हणते करडीचं ते ही होय.
हो, नंबरचे नंबर उक्त घेत होतो काढाय.
हां
साऱ्या हातापायाला काटे टोचायचं, तरी माग कोण घेते?
नाही नाही,
बोंट उठलं सगळं रगात निघायचं.
आमच्या आकाने हिमत बांधून लय केलं अहो, कष्ट बी केलं आणि काम बी केलं. आताची कुणी करून घेत की काम? असं यंत्रणेच नेल्यामुळं कामाचं जरा कमी आहे का नाही?
कमी काय दोन भांडी करतात आणि त्याला आम्ही केलं म्हणतात आणि काय कर दोन्ही भांड्याला तर रडतडीला आल्यात बाया.
<laughs>
आता स्वयंपाक आता पहिला एक गडी खात होतो ते आता चार गड्याला सरत नाही स्वयंपाक.
धुणं भांडी स्वयंपाकाला आणि पोरं समोरून कटाळा यायला लागलाय. नाही ना.
कामं केली म्हणजे एक गडी चार चार पाच पाच भाकरी खात होता.
अयो एवढ्या पाच पाच
हो, पाच पाच सहा भाकरी खात होता गडी.
बघ आता.
काम राखी सण दगड फोडल्यावर काय होईल?
आका झाल्या का भाकरी तुझ्या आता सगळ्या?
झाले की भाकरी
आता मस्त आमच्या आकाने छान असा स्वयंपाक केला. मस्त आमच्या आकाने अशा ज्वारीच्या भाकरी केल्या बघा, बघू शकता छान अशा. बघा आता आमच्या आकाने छान अशा भाकरी मस्त भाकरी केल्या आता आकाने ज्वारीच्या भाकरी केल्या.
भाकरी आणि या बा भाजी आमटी वड्याची आमटी बघा.
बघा आमटी छान अशी घट्ट झाली.
बघा कशी आमटी केली हो का.
हम्म. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आमच्या आकाची.
कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा.
मस्त अशा ज्वारीच्या भाकरी आणि मस्त अशी वड्याची आमटी.
ज्वारीच्या भाकरी वड्याची आमटी केली बघा. हे का कसल्या भाकरी कसली आमटी वड्या.
हम्म.
Bye bye.